अगस्ती कारखान्याच्या कारभारावर चर्चा आणि विषय आज मांडण्याचं ठरवलेलं आहे. आणि मीडियापुढं मी फार काही जात नाही आणि प्रथमतःच कारखाना ह्या विषयावर ही आज ह्या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे. आणि ह्या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू बीजे देशमुख, संदीप सेटे, आपले संदीप शंकर, प्रल्हाद देशमुख आणि याच्यापूर्वी बीजे देशमुख प्रशासक म्हणून अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कारभार केलेला आहे आणि म्हणून त्याच्यातलं पूर्ण वर्म आणि सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहे प्रशासनाच्या. म्हणून वेळोवेळी शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम, सभासदांना जागृत करण्याचं काम कारखान्याच्या इलेक्शनच्या आधीपासून त्यांनी ह्या सर्व सभासदांना केलेलं आहे. पण कारखान्याचं इलेक्शन लागलं, दोन पॅनल पडले. एक पॅनल पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली पडला, दुसरा पॅनल आमदार लामटेंच्या नेतृत्वाखाली पडला, गायकर आणि लहामटे यांच्या नेतृत्वाखाली पॅनल पडला. ठीक आहे, सभासदांनी कौल दिला, कारखाना चालला. पण आता असं समजतंय, पाठीमागं मीडियानेच ते उचललेलं होतं, संदीप शेनकरनी तो विषय काढलेला होता का काही कर्मचाऱ्यांनी कारखान्यामध्ये भ्रष्टाचार केला, हा विषय निघालेला होता. आता त्यांनी सांगितलं चौकशी समिती नेमली होती, त्याच्यावर बी काही विषय झालेला नाही, ती चौकशी समितीनं काही अहवाल दिलेला नाही. त्यानंतर दुसरा विषय का त्यांनी भ्रष्टाचार केला, गाळे घेतले, अमुक घेतलं, तमुक केलं, असं काही बरंच काही ते मी मीडियाला ऐकलेलं होतं. आणि परत आणखीन त्यांना दिवाळी गोड करण्याकरताही खऱ्या अर्थानं त्यांची चौकशी करून सगळं क्लिअर केल्याशिवाय त्यांना दिवाळीला बोनस देणं हे कितपत संयुक्त आहे हे बरोबर संयुक्त वाटत नाही. म्हणजे तुमच्या मनमानी चाललेला कारभार असं त्याच्यामध्ये दिसतंय. चुकीचं वागून सुद्धा पांघरून घालणं हे काही बरोबर दिसत नाही. दुसरी गोष्ट, आज कारखाना कर्जात गाडत चाललेला आहे. आत्ताच आकडे एवढे क्लिअर मला माहीत नाही, पण असं समजतं का ह्या वर्षामध्ये 200 कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचललंय आणि 200 कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचलून कारखान्याला आजही सभासदांचे पैसे देणे आहे, म्हणजे ऊस उत्पादक ज्यांनी ऊस गाळला आहे त्यांचे पैसे देणे आहे.
5 जानेवारीपासूनचे पैसे राहिलेले आहेत, म्हणजे 4 पंधरवाड्याचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांचे ठेवलेले आहेत. परत त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे सुद्धा 8 महिन्याचे पैसे तुम्ही ठेवलेले आहेत. आणि मग 200 कोटी रुपये तुम्ही उचलतात आणि शेतकऱ्यांचे बी पेमेंट ठेवताय, तुम्ही पेमेंट यांचंही ठेवताय, कर्मचाऱ्यांचंही पेमेंट ठेवताय. आणि मग त्या पैशाचा विनियोग कसा झाला, तर कसा होतोय आणि काय होतोय हे सभासदांपर्यंत येत नाही. सभासद वार्षिक मिटिंगला येत आहे, इतर वेळेला येत नाही. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला तुम्हाला लोन उचलायचं असतं आणि कारखान्याचा मालक हा सभासद आहे, उत्पादक सभासद हा कारखान्याचा मालक असतो, त्याचं त्या ठिकाणी ठेव ठेवलेली असते आणि तो मालक असताना त्याला विश्वास घेतला जात नाही. विशेष सभा घेऊन मग कर्ज आपल्याला उचलायचं आहे आणि त्या विशेष सभेमधून त्या सर्व सभासदांची खऱ्या अर्थाने परवानगी घ्यायला पाहिजे कुठलेही कर्ज उचलताना, विशेष सभा घेऊन, आणि मग तुम्ही ते कर्ज उचलायला पाहिजे. तसं ह्या ठिकाणी ह्या कारखान्यामध्ये तसं काही दिसत नाही. काय जाणू आता बऱ्यापैकी तालुक्यामध्ये सगळ्यात हुशार सगळ्या पक्षाची पुढारी आहेत, पण कारखान्याच्या संदर्भामध्ये काही कोणी काही इंटरेस्ट घेत नाही, कोणी काही बोलत नाही असं दिसतंय. पण बीजे साहेबांनी हा विषय घेतला आणि मला सकाळी सांगितलं, बाबा आपल्याला जायचंय, आणि मलाही खऱ्या अर्थानं राहवलं नाही, कारण मी एक कारखान्याचा सभासद आहे, ज्या कारखाना ओपन झाल्यापासूनचा सभासद आहे, आणि कारखान्याची अशी परिस्थिती पाहून ऊस लावू नाही असं वाटायला लागलेलं आहे. कारखान्याच्या एक एकरला 40 टन जास्तीत जास्त ऊस निघतो आणि 40 टन ऊस निघाल्यानंतर 1 लाख रुपये त्या ऊसाचे होतात आजच्या भावाप्रमाणे, आणि खर्च 75,000 येतो आणि त्याच्यात 25,000 त्या शेतकऱ्याला मिळत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. आणि त्याच्यात परत 2 महिने पैसे तुम्ही रखडता, मग त्याच्यावर येणार व्याज ते शेतकऱ्याचं त्याला कोणी देतंय का? शेतकऱ्याने जर तुमचे पतसंस्थेचे पैसे उचलले किंवा सहकाराची कुठल्याही बँकेचे उचलले, त्याला 11% 18% असं व्याज भरावं लागतं. मग तुमचे 1 लाखाचे समजा 2 महिने त्याचे पैसे रखडले तरी 5,000चा त्याची नुकसान आहे. हे तुम्ही कधी शोधलंय का? म्हणजे शेतकऱ्याला चौबाजून पिळवण्याचं काम आजच्या ह्या परिस्थितीमध्ये चाललंय. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची पिळवणूक होती आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघून थोडं जागं झालं पाहिजे, विचारलं गेलं पाहिजे. कारखान्याचे मालक आपण आहोत, जाब विचारला पाहिजे का बाबा तुम्ही आम्हाला नाही विचारता ज्या काही कर्ज उचलतात, कर्जाचा बोजा घेतात आणि कशा पद्धतीने कर्ज उचललं जातं, पैसे फिटतात का नाही, असं बोलता बोलता आज 400 कोटीवर कारखाना कर्जामध्ये गेलेला आहे आणि अजून काही परत 100 कोटी उचलायची असं ऐकायला मिळतंय.
मग जर असं सारखेच तुम्ही कर्ज उचलता आणि कर्ज बाजारी करता, असं आज असं वाटायला लागलंय भविष्य काळामध्ये कारखाना दुसऱ्याच्या दावणीला बांधतात का काय, अशी परिस्थिती ह्या तालुक्याची निर्माण व्हायला लागलेली आहे. तरी भविष्य काळामध्ये हा चाललेला कारभार आणि कोणाचे तरी हितसंबंध म्हणून काही लोकांना झाकायचं हे बंद केलं पाहिजे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आणि नुसतं म्हणायचं आम्ही बुवा शेतकऱ्यांचे ना, आम्हाला शेतकऱ्यांचं आहे ना, आम्हाला कारखाना चालवायचा आहे आणि शेतकऱ्याची हित जोपासायचं आहे, मग अशा पद्धतीचं हित जोपासता का तुम्ही? हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये सगळ्या सभासदांनी जागृत होणं गरजेचं आहे. आणि जर सभासद जागृत झाले नाही आणि जर सभासद जागृत होऊन जर कुठंतरी हित संबंध म्हणून गपचीत राहिले तर त्याची किंमत शेवटी सभासदांचीच जाणार आहे, शेवटी सभासदाचीच नुकसान होणार आहे. आणि भविष्यकाळामध्ये तो कारखाना चालला नाही तर अकोल्याच्या पेठेवर एकच तेवढंच एक माध्यम कारखान्याचं ह्या अकोल्याच्या पेठेला आहे, दुसरं काही माध्यम नाही. इथे काही कुठलं काही कारखाने वगैरे काही नाही आहे. एक कारखाना सोडल्यानंतर उत्पन्नाचं साधन अकोले तालुक्याला नाही आहे. आणि म्हणून अतिशय सगळ्यांनी जागृत होऊन आणि तो कारखाना चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे. आणि प्रत्येकजण सांगतोय तो कारखाना आम्हाला बिनकर्जाचा करायचा आहे, पण ते कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी आजच्या खऱ्या अर्थानं ती मीटिंग आहे. मी तर कारखान्याच्या संदर्भात पहिल्यांदाच इथं बोलतोय, यापूर्वी मी कधी बोललोही नाही. आणि बऱ्याच वेळेला असं ऐकायला आलं भ्रष्टाचाराच्या बाबतीत, आणि हेच संबंध आहे हो. काही ठिकाणी असंही ऐकायला मिळतं, पेट्रोल पंप चालू आहे, कोणत्या तरी संचालकाकडूनच ते पेट्रोल घेतलं जातं. काही ठिकाणी हार्डवेअरचं मटेरियल आहे, कुठल्या तरी संचालकाकडूनच घेतलं चालतं. हे असं ही पद्धत बरोबर नाही. तुम्ही आणि त्यांना कारखान्याच्या संचालक पदावर राहायचा बी काय अधिकार आहे? तुम्ही जर त्या पद्धतीने जर वागत असाल तर त्याला राहण्याचा अधिकार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. एक सभासद म्हणून, कारखान्याचं हित म्हणून आणि हा डबघाईला चाललेला कारखाना म्हणून आज ही मुलाखत द्यावा वाटली. सर्व सर्व पत्रकार बंधू, आमचे अमोल वैद्य असतील, श्रीनिवास असतील, हे आमचे सगळेच पत्रकार बंधू ह्या ठिकाणी जमले. आणि खऱ्या अर्थानं पत्रकार बंधू हा आपल्या महाराष्ट्राचा हा तिसरा डोळा आहे. चाणक्यपणे आपले पत्रकार अकोल्याचे जागृत आहेत वेळोवेळी आणि या चुकीच्या गोष्टीला वाचा फोडणारे सर्व पत्रकार आहेत. या ठिकाणी सर्व जमलात. विजय देशमुख असतील, प्रल्हाद असेल, आमचं संदीप शेटे असेल, आपले संदीप शंकर असेल, हे सगळे ह्या ठिकाणी जमलात. पत्रकार बंधूंना परत एकदा ही वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी जमलात, परत तुम्हाला धन्यवाद देतो. आणि